मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी मोहन कांबळे यांनी मुंबईच्या आझाद मैदानात केलेलं आमरण उपोषण हे विधानसभा विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आलंय. राज्यातील मातंग समाजाच्या अनेक मागण्या घेऊन मातंग क्रांती मोर्चातर्फे मुंबईच्या आझाद मैदानात गेल्या पंधरा दिवसांपासून मोहन कांबळे यांनी आमरण उपोषण केलं. दरम्यान विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मोहन कांबळे यांची आझाद मैदानात जाऊन भेट घेतल्यानंतर राज्यातील मातंग समाजाच्या मागण्यांबाबत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मी सरकारकडे पाठपुरावा करेल असं वडेट्टीवार यांनी आश्वासन दिल्यानंतर मोहन कांबळे यांनी आपलं आमरण उपोषण मागे घेतलंय.
मातंग क्रांती महामोर्चाचा,
मातंग क्रांती महामोर्चाचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिकारी लहूजी साळवेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब गोखलेंचा.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.